गांधीनगरात दिवाळीच्या तोंडावर चैन चोरी प्रकरण उघडकीस, आरोपीकडून सोन्याची चैन व मोबाईल जप्त. गांधीनगर येथे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गर्दीच्या परिसरात घडलेल्या चेन चोरी प्रकरणाचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने यशस्वी पर्दाफाश केला आहे. फिर्यादी रीटा अमरलाल वाधवा, वय 42, राहणार गांधीनगर या 18 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास खरेदी करून घरी जात असताना पठाण डॉक्टर यांच्या दवाखान्यासमोर खाऊगल्ली परिसरात एका अनोळखी इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसका मारून चोरी केली होती. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मिळालेल्या माहितीवरून पट्टणकोडोली येथील केंद्रीय प्राथमिक शाळेसमोर सापळा रचून रितेश रवींद्र कंगणे, वय 36, राहणार शाहूनगर हुपरी याला ताब्यात घेण्यात आले. सुरुवातीला आरोपीने उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून 6.600 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन व विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीसह जप्त माल गांधीनगर पोलिसांकडे पुढील कारवाईसाठी जमा करण्यात आला. ही यशस्वी कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे, राजू कोरे, गजानन गुरव, वैभव पाटील, विशाल खराडे, अमित मर्दाने, महेश आंबी, अमित सर्जे, प्रदीप पाटील, संजय हुंबे, संतोष बर्गे, सचिन जाधव, सतीश जंगम व सतीश सूर्यवंशी यांनी विशेष परिश्रम घेतले. MS51 news करिता मुबारक शेख.